मंडळी, आपण सोयाबीनवर, कापसावर किंवा तुरीवर प्री एमर्जन्स तणनाशक मारतो आणि ते एवढे घातक असतात की त्याच्या वापरानंतर तेच पंप आपण निरम्याने किंवा मातीने धुतो आणि त्यानंतर त्याचा वापर आपण करतो पुढच्या कीटकनाशकासाठी म्हणा किंवा पुढील तणनाशक म्हणजे वरून चालणारे तणनाशक मारासाठी. परंतु बरेचदा असं पाहण्यात आलेलं आहे की त्या पिकावर मग त्याचे साईड इफेक्ट पाहायला मिळतात, स्कॉर्चिंग बऱ्याच ठिकाणी येते, पीक माना टाकते. तर मग असं होऊ नये याच्यासाठी काय केलं पाहिजे किंवा पंप कशा पद्धतीनं धुतलं पाहिजे जेणेकरून आपल्याला 100% रिझल्ट येईल आणि फक्त 10 रुपये तुमचा खर्च होईल आणि पंप 100% न्यूट्रल होईल, कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट तुमच्या पिकावर दिसणार नाही. तर समजा आता या पंपात आपण औषध टाकलं तर पाहून घ्या, या बकेटीत मी पाणी घेतलं आहे बा. या बकेटमध्ये आपल्याला टाकायचा आहे चुना. चुना तुम्ही खायचा टाकू शकता, भिंतीला लावायचा टाकू शकता. तर या पद्धतीचा चुना यामध्ये बकेटमध्ये टाकून घ्यायचा आहे. ठीक आहे, पाणी जास्त घ्या, बकेटभर पाणी घ्या. जेवढे काही औषधं बाजारात येतात म्हणजे तणनाशकं, हे सगळे ॲसिडिक फॉर्ममध्ये असतात आणि चुना हा अल्कलाईन फॉर्ममध्ये असतो, म्हणून चुना हा ॲसिडला न्यूट्रल करायचं काम करते. म्हणून चुना बकेटमध्ये मिसळा, ढवळून घ्या व्यवस्थित आणि ते मग पंपामध्ये टाका. चुना यामध्ये आपण टाकला आहे, टाकल्यानंतर हे ढवळून घ्यायचं आहे आणि ढवळल्यानंतर मग हे असं पंपामध्ये टाकायचं आहे. तुमच्या लक्षात आलं असेल, ॲसिडिक औषधं त्याला न्यूट्रल करण्यासाठी आपण चुना वापरलेला आहे. 100% तुमचा पंप न्यूट्रल होऊन जाते. त्यानंतर नळीमधून ते पाणी पूर्ण काढून टाका, कारण नळीमध्ये सुद्धा त्याचे कण राहू शकतात. अशा पद्धतीने तुमचा पंप झाला 100% न्यूट्रल आणि याचे रिझल्ट मग म्हणजे याचे जे साईड इफेक्ट व्हायचे ते पिकावर तुम्हाला दिसणार नाही आणि त्याचा फायदा तुमच्या पिकाला पुढे निश्चित होणार.